नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, त्याचबरोबर आपले व्हॉट्सअप ग्रुप, त्यानंतर टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण खात्रीशीर माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर महाज्योती मोफत टॅब योजनेकरता अर्ज करण्यासाठी काही दिवस शिल्लक आहेत. वीस तारखेपर्यंत ही मुदतवाढ झालेली होती, वीस तारीख शेवटची आहे. तर जे विद्यार्थी यावर्षी दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, ज्यांना साठ टक्केपेक्षा अधिक गुण आहेत, असे विद्यार्थी महाज्योती पोर्टलमार्फत अर्ज करू शकतात. तर यामध्ये अनेक विद्यार्थी आपल्याला प्रश्न विचारत आहेत. आपला मागचा व्हिडिओ असा होता की ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्मेशन मेसेज आणि याचबरोबर तुमच्या फॉर्मची प्रिंट जर पाहायला मिळत असेल तर तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे. यामध्ये जर तुम्हाला ईमेल आला नाही आहे आणि तुम्ही फॉर्मची प्रिंट देखील काढून ठेवली असेल तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही आहे, तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत आतापर्यंत तब्बल अठ्ठ्याण्णव हजारपेक्षा जास्त अर्ज पा प्राप्त झालेले आहेत. तर आत्ताची ही आकडेवारी पाहता अठ्ठ्याण्णव हजार म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी दहा पट आणि अकरा ते बारा पटीने अर्ज आलेले आहेत. तर याच्यामध्ये आता टॅब कोणाकोणाला मिळणार, तर या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपण यापूर्वी सांगितलं होतं की महाज्योती मोफत टॅब योजनेचा फॉर्म भरला म्हणजे मला टॅब मिळणार असं नाही आहे. तर यानंतर सर्व विद्यार्थ्यांची स्क्रीनिंग म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत तर ते सगळे चेक केले जातात आणि त्याच्यामध्ये मेरिट लिस्ट आहे प्रत्येक कॅटेगरीनुसार प्रसिद्ध केली जाते. तर याच्यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट वेगळी येते, शहरी भागातील विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट वेगळी प्रसिद्ध केली जाते आणि अशी एकत्रित दोन्ही मेरिट लिस्ट वेगवेगळ्या काढल्या जातात आणि पुन्हा त्या एकत्र मर्ज करून ती मेरिट लिस्ट प्रसिद्ध केली जाते. आतापर्यंत मागील वर्षी साधारणतः सात ते साडेसात हजार इतके टॅब आहेत, तितकं टॅबचं वितरण केलं जातं. त्यामुळे विद्यार्थी संख्या पाहता अठ्ठ्याण्णव हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत आणि टॅबची मागच्या वर्षी वितरण झालेली संख्या सात ते साडेसात हजार एवढीच आहे. त्यामुळे स्पर्धा खूप आहे, जास्तीत जास्त मेरिट लागण्याची शक्यता आहे. मागील वर्षामध्ये साधारणतः एकोणनव्वद ते नव्वद हा कट ऑफ लागला होता. तर याचा जो कट ऑफ डिटेल व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुम्ही मागील वर्षाचा कट ऑफ किती होता तो तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे वीस तारखेपर्यंत फॉर्म नोंदणी आहे. जर याच्यामध्ये मुदतवाढ झाली तर पुन्हा मेरिट लिस्ट लागण्यासाठी पुन्हा विलंब होणार आहे. अपेक्षित धरूया की जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत मेरिट लिस्ट येईल आणि त्याच्यानंतर महिनाभरामध्ये टॅबचं वितरण केलं जातं. तर हा जो टॅब आहे तो मला स-, संपूर्ण महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत तर या प्रत्येक जिल्ह्याचे समाज कल्याण ऑफिसमार्फत या टॅबचं वितरण कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं जातं. आवश्यक कागदपत्रे घेऊन त्या ठिकाणी जायचं असतं. ओरिजिनल कागदपत्रे व्हेरीफाय झाल्यानंतरच टॅब तुम्हाला दिला जातो. टॅब दिल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये त्याचं सिम असेल किंवा नेटवर्क आहे ते देखील ॲक्टिवेट होतं. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात वेळोवेळी खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.